हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. काल सागरच्या टी व्हीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या, खूप सारं कौतुक करण्यात आलं आणि माझं पण कौतुक बऱ्याच जणींनी केलं, मनापासून तुमचे आभारी. सेफ्टी डिव्हाइस, गॅसचा सेफ्टी डिव्हाइसबद्दल बऱ्याच जणींनी विचारलं की ताई ते काय आहे काय नाही हे जरूर सांग. तर यस, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली ते तुम्हाला काढूनच दाखवेन, कारण ते सिलेंडर बाहेर घेऊन ते सगळं काढावं लागेल, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. तसं तर मार्केटमध्ये भरपूर सारे आहेत, पण ते कळलं पाहिजे थोडीशी क्वालिटी वगैरे ह्यासाठी. सकाळी सकाळी उठल्यानंतर बघितलं तर जसं मी काल बोललो होते की पारिजाताला कळ्या आलेत, आज फुलं उमललेले आहेत. खूप छान वाटलं. फूल किती सुंदर आहे, एकदम असं नाजूक असं मखमलीसारखं फूल आहे. हे फुलं गळून पडतात बहुतेक लगेच, झाडाला दम धरत नाहीत. आणि ऑलरेडी एक इथं पडलेलं होतं. आणि सोबत अनंत चापा पण, सॉरी सोनचापा, सोनचाफ्याचं त्याचं झाड आणून लावलेलं होतं, त्याला आता फूल पण आलं, एक फूल मिळालं. कधी पण सांगते मी, आपलं कुठलंही झाड असेल जेव्हा पहिलं फूल देताना त्याचा आनंद वेगळाच असतो, नंतर मग ढिगाणं का देईना. माझं तर तसं आहे. आता तुम्हाला जेव्हा कधी मी फुलं येतील तेव्हा आनंदानं हरकून दाखवले की बाबा याला फूल आलेलं आहे. असं आज ही देवाला फुलं वगैरे मिळाली. त्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर गेलो. जाताना बाहेर पडलो आणि हे जे दोघं होते ना, मी घरी असली की काय होतं की मी ह्यांना घेते, पण आता मी पण बरोबर आल्यामुळे झालं, यांचं पण सुरू झालं, हे मागं झालं. बाबू नाही, ए जा घरी, अरे बाबा जा ना.
काय करणार आहे?
<laughs> आता काय करायचं काय माहित, बसून पळत नसेल खाली. टायसन तुला मार देईन मी. काय करायचं? ए टायशुडे,
जा उन्हात ना घरला. टायसन चला घरा घराला चल.
वळवू नका, थांबा. तू उठणार आहेस का नाही? उठणार का नाही? जायचं पटकन घरी, चल लवकर पळ. काठी घेऊ का? ए जा जा, बोलवायला लागलाय. ओ बोलवायला लागलाय. अ काय पुढेच येऊन बसतोय, रोजचं ठरलंय बघ.
सवय लावल्या तसली इकडे त्याला आता जेवली जरा बसा मग हात दुखायला माझ्या.
<laughs> व्यायाम झाला तुझा. घेऊन मी शेवटी सागरला बोलवून घेतलं.
जा.
सागर आला, सागरनं धरलं तर त्याच्या पण हाताला चावायला लागल्यात कळा, म्हणजे केला आणि पुन्हा पळाला. त्या पॅन्थरला तिकडे गेटच्या आत कोंडून ठेवलेलं. मी येताना गेटच्या आत कोंडून ठेवा म्हणलेलं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की बघा त्यांना सूला शिला, मग ते प्रॉब्लेम नको म्हणून ती बाहेर सोडलेली होती. तर हे असं डेली चालू आहे. दादाला तर कामाला रोज जाऊच देत नाहीत. बाकी मग इकडं तिकडं भरपूर सारे काय काय कामं होती ती केली. त्याच्यानंतर मग एका जागी थोडंसं म्हणलं तर खाऊन घ्यावं, कारण बाहेर गेल्यानंतर बाहेरचं वातावरण, तो पाऊस वगैरे ह्या गोष्टीमुळे भले तुम्ही जेवून बाहेर पडा, थोडं का वेळा तुम्हाला भूक लागल्यागत वाटतं.
आजचा योगायोग एवढा भारी म्हणायला, इकडच्या साईडला काही कामं आहेत म्हणून आलो आणि जवळ म्हणलं मठ आहे, केंद्र आहे. तर हे बघू शकता कोटी तीर्थ. आपण आलोय कोटी तीर्थ. खूप दिवसातून मी या केंद्रामध्ये आलेले आहे. आतमध्ये काही जास्त शेअर करत नाही, पण जाऊया पहिला दर्शन वगैरे घेऊया. कसं आधीच्या घरापासून जवळ आहे हे, त्या घरापासून खूप लांब अंतर आहे. तर चला दर्शन घेतलं, आता निघूया. झाडं किती वेगवेगळे आहेत बघा, किती छान छान झाडं आहेत ती. झाडांवर मन जातच नाही कुठे गेलं की. आम्ही लय हाडोळे आहोत बघा की मस्त आहे. तो आपल्याच आहे ना तो चापा आहे, कसला मग उंच झाला बघा तो चापा. किती वाजलेत दाखवते, पावणे नऊ वाजलेत. सकाळी मी कितीला बाहेर पडले आहे बघा, आत्ता घरी आले आहे. म्हणजे एवढा वेळ मी बाहेर होते, एवढ्या वेळात खूप रिसर्च, खूप साऱ्या गोष्टी. आणि मग आता उद्या सकाळचा पार्ट याच्यामध्ये ॲड करेन, पण एवढा वेळ गेला आम्हाला. मार्केट पूर्ण अक्षरशः पाय दुखायला लागले, डोकं जाम दुखायला लागले, खूप साऱ्या गोष्टी आज कळल्या. पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. जसं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की मी गेले, भरपूर सारं फिरले, पण मी शेअर काय केलं नाही. थोडंसं बोलेन आणि मग तुम्हाला मी माझं जे काय माझा निर्णय, नवीन सुरुवात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी शेअर करेन, पण त्याच्यामागची कारणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ज्यावेळेला मी इथल्या फॅक्टरीमध्ये गेलेले होते, मी तुम्हाला म्हटले की मी तक्षशिला म्हणजे बहिणींसाठी वगैरे घेतल्या, त्यावेळेला मी तिथले रेट जे बघितले, सगळं बघितलं, त्यावेळेलाच माझ्या थोडंसं असं डोक्यामध्ये येत होते की म्हणजे कसं काय. आणि त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा तुमच्या कमेंट वगैरे आल्या आणि त्याच्यानंतर कमेंट पण अशा आल्या की ताई थोडंसं आम्हाला दुसऱ्याला पैसे द्यायला प्रॉब्लेम येतो, तुला जी साडी पाठवलेली असते तीच साडी आम्हाला मिळत नाही, अशा पण बऱ्याच जणींच्या होत्या. बाकी बघा मी ज्यांची काही प्रमोशन साड्यांची केली त्या सगळ्या जणी आपल्या म्हणजे माझ्या विश्वासातल्या होत्या, पण मला माहीत नाही आता तुम्हाला तसे का अनुभव आले वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी असताना मी कालचा दिवस निवडला. मी तुम्हाला म्हटलं की तुमच्या गोष्टींचं उत्तर देईन, पण पहिला मला पण थोडंसं बघावं लागेल, फिरावं लागेल, चौकशी करावी लागेल. तर माझा अखंड दिवस तोच गेला. कोल्हापूरमध्ये जिथं जिथं महासेल लागलेत मान्सूनचे, बघा सध्या पावसाळी सेल सुरू आहे, तिथं मी गेले, वेटिंगमध्ये जवळजवळ अर्धा तास लाईनमध्ये उभारले, सगळ्या गोष्टी बघितल्या. ज्यांची मी प्रमोशन केलेली होती त्या साड्या मी तिथं प्राईस बघितली वगैरे, तर तिथं ना ती क्वालिटी खराब होती. म्हणजे जी साडी माझ्याकडे आलेली होती बऱ्याच ताईंची, तोच रेट आणि क्वालिटी खराब होती. एका साडीमध्ये कमीत कमी तीन ते चार प्रकारच्या व्हरायटी असतात, लो क्वालिटी, मीडियम, हाय, याच्यानुसार ते प्राईस ठरलेले जातात. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळेला साडी तीच असते पण मार्जिन म्हणजे प्रत्येकाचं जे काढण्याचं म्हणजे प्रमाण असतं ते कोणाचं मीडियम असतं, कोणाचं एकदम कमी असतं आणि कोणाचं एकदम हाय असतं, त्याच्यावर सुद्धा त्या साडीची प्राईस ठरली जाते. इथं मला जी मिळालेली तक्षशिला जी होती ती साडेपाचशेला मिळाली. यामध्ये मला तक्षशिलाचे एवढे नमुने, मी थोडंसं शूट करणार होते तिथं की बाबा तुम्हाला पण ते कळावं काय ओरिजिनल काय डुप्लिकेट वगैरे, पण तिथं मग परमिशन नव्हती, काहीतरी असतात त्यांचे नियम वगैरे.
त्यामुळे त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करू शकले नाही. मी या सगळ्या गोष्टी बघितल्या. त्याच्यानंतर जी क्वालिटी मला चांगली वाटते आणि ती क्वालिटी ज्यावेळेला मार्केटमध्ये येते आणि तिचा रेट विकला जातो, मग ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन असू दे, त्याच्यामध्ये मार्जिनवरती जास्त डिपेंड आहे. बरेच जण म्हणजे बघा, quality, low quality, medium quality आणि हाय क्वालिटी याच्यामध्ये थोडाफार फरक आहे, एवढा जास्त नाही आहे. पंचवीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये एवढाच फरक आहे, जास्त फरक नाही आहे. पण मार्जिन काढलं जातं ना, ते खूप हाय प्रमाणात मार्जिन काढलं जातं. आता तो ज्याचा त्याचा व्यवसाय, आपण त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही, कारण बघा प्रत्येकाचे खर्च असतात, त्यानुसार ते करतात. मग माझ्या डोक्यात असा विचार आला की बाबा आपण मार्जिन कमी काढून, म्हणजे मार्जिन जे आहे ते कमी, जिथं माझी मेहनत आहे बाबा मला ते आणणं, ते पॅकिंग करणं, तुमच्यापर्यंत पाठवणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी करून तुमच्यापर्यंत चांगला क्वालिटीचा माल जो आहे तो म्हणजे द्यावा. ह्या गोष्टी ह्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला तुम्ही पूर्ण मार्केटचा, सगळ्या व्यवसायाचा जो काही अभ्यास केला, आता अजून काय मी पूर्ण नाही हे केलं, हळूहळू शिकत जाईन, पण मला ते नॉलेज मिळालं की बाबा दिसतं त्याच्यावरतीच तीच साडी आहे असं नसतं. मी नेसलेली ही गडवाल सिल्क, याच्यामध्ये मला जवळजवळ पाच नमुने त्यांनी दाखवले. त्या साड्या चारशेपासून विकल्या जातात, चारशेपासून पुढं विकल्या जातात, ते त्याचे म्हणजे भरपूर रेट आहेत. मग त्याच्यामध्ये बरेच जण काय करतात, ओरिजिनलच्या नावाखाली ती डुप्लिकेट दिली जाते आणि मग ते आपल्याला बऱ्यापैकी कळत नाही. म्हणजे कपड्यावरती क्वालिटी डिपेंड असते, कपडा क्वालिटी ही खूप मॅटर होते. आणि ज्यावेळेला असं दिसताना बघा आपल्याला ही सेमच दिसते, बरोबर आहे, कारण ती डिझाईनच सेम असते, सगळं सेम असतं, पण कपड्यामध्ये फरक असतो. ह्या सगळ्या गोष्टी काल शिकले. कालचा अख्खा दिवस मी त्याच्यासाठी दिला, कारण काही माहीत नसताना आपण त्या गोष्टी करणं योग्य नाही. आणि त्याच्यानंतर मग मी निर्णय घेतला की मी ब इतरांचे बऱ्याच जणांचे प्रमोशन केले, बऱ्याच जणांच्या साड्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, का तर त्या पण घरगुती काहीतरी करतात म्हणून. तर त्याच्यामध्ये मी पण असा विचार केला की एकदम आपलं जे आपली जेवढी मेहनत आहे तेवढंच आपलं जे आहे ते काढून तुमच्यापर्यंत चांगल्या साड्या आणि क्वालिटीतल्या साड्या कमी रेंजमध्ये, म्हणजे कमिशन जर आपण जास्त, म्हणजे त्याच्यामध्ये मार्जिन जर आपण नाही जास्त काढलं तर आपण ते योग्य पद्धतीनं देऊ शकतो. साडीचा व्यवसाय जो असेल, पण हो माझा ब्लॉग जो असेल ते तसंच असणार आहे, सगळ्या गोष्टी त्याच असणार आहेत. माझ्या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये कुठेही बदल होणार नाही ना त्याच्याकडे दुर्लक्ष होणार नाही, कारण माझं यूट्यूब पहिला महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, मग बाकीचं आहे. तर थोडाफार मी काही आणलेलं आहे, मी तुम्हाला ते दाखवेन. आता मी काही थोडेसे पीस असे आणलेले आहेत की ज्याची डिमांड भरपूर होती. ज्यावेळेला मी दुसऱ्यांचे प्रमोशन केले त्यावेळेला डिमांड भरपूर होती, पण काही जणींना प्राईजमुळे घेता आली नाही आहे किंवा काही जणींना काय असेल, पण आता सणसूद ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून, आणि हो मला तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा जरूर द्या म्हणेन ह्या ह्या गोष्टीसाठी. दुसरी अजून एक गोष्ट, जो काही व्यवसाय असेल तो विश्वासावर, प्रामाणिकपणावर असेल. तर मी जी नेसलेली साडी आहे हिला गडवाल सिल्क साडी म्हणतात. मी जेव्हा नेसली होती ना, म्हणजे ही साडी मला मुंबईच्या आईने घेतलेली आहे, तर त्यावेळेला भरपूर साऱ्या जणांच्या कमेंट आल्या की ताई साडी खूप छान आहे, छान आहे, कुठून घेतली, काय घेतली. तर मी असा विचार केला की त्यातल्याच साड्या ज्या घेऊया, म्हणजे जेणेकरून ज्यांना कोणाला गरज असेल किंवा आता सणासुदीचं म्हणा किंवा असं बघा हे आता साडी सुंदरच दिसते, त्यात प्रश्नच नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कुठेही फसवणूक नसणार आहे, कारण मी यूट्यूब क्षेत्रात एव इथंपर्यंत आज आहे, चांगल्या पद्धतीने यशस्वी आहे, चांगलं नाव कमवलेलं आहे, बऱ्याच जणी मानतात किंवा बऱ्याच जणी प्रेम देतात, त्याचं कारण आहे प्रामाणिकपणा, एक विश्वास ह्या गोष्टी. तसाच जे यूट्यूबमध्ये मी आजपर्यंत कमवलेलं आहे तेच मला येत इथंही हवं आहे. त्यासाठी मी माझ्याकडून जो काय असेल तो शंभर टक्के हा देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार, त्यामध्ये कुठंच हे होणार नाही. आणि कधी तुम्हाला जर काय वाटलं की बाबा असं नव्हे असं, तर तुम्ही तुमचे सल्लेसुद्धा देऊ शकता. ही जी साडी आहे ही गडवाल सिल्क, याच्यामध्ये कलर खूप म्हणजे आहेत, बऱ्यापैकी आहेत कलर, त्यातले मी फक्त दोन कलर आता आणलेले आहेत आणि माझ्या अंगावर जो आहे तो हा तिसरा कलर आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हा एक कलर आहे, हा कलर पण खूप सुंदर आहे. फक्त एवढंच सांगेन की जेव्हा तुम्ही म्हणजे साड्या घेता तर थोडीशी ह्या डिझाईनमध्ये म्हणजे वेगवेगळापणा येतो. आता इथं बघा ही डिझाईन आहे, तसं इथं ही डिझाईन आहे, म्हणजे थोडंसं वेगवेगळी येते. फक्त काठ, बाकी काय कपडा वगैरे सगळं तेच राहणार, फक्त काटामध्ये, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की एकातलीच येत नाही, वेगवेगळं थोडंफार येऊ शकतं. याला बघा आता ही डिझाईन आहे, तर हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. अजून एक गोष्ट सांगेन, साडीला गोंडे आहेत, तसंच याही साड्यांना गोंडे आहेत, म्हणजे ते पण एक महत्त्वाचा पार्ट येतो साड्यांमध्ये घेताना. आपण ज्यावेळेला घेतो ना त्यावेळेला काही गोंडे असतात, काही विदाऊट गोंड्याचे वगैरे असतात, त्याच्यावरती पण क्वालिटी डिपेंड असते. तर हे दोन कलर मी घेतलेले आहेत, बाकी मी कलर यातले भरपूर घेतलेत, पण जसं की तुमच्या ऑर्डर येतील, तुमची मागणी काय आहे हे बघून मग मी ते स्टॉक घेणार आहे. अन्यथा मी ऑर्डर देऊन ठेवलेले आहे त्यांना की बाबा मला जशा कलरचे ऑर्डर येतील तसे मला कलर पाठवायचे. त्यामुळे तुम्ही ठरवा माझ्या अंगावरचा कलर पाहिजेल, हा पाहिजेल का हा पाहिजेल. बरं, हीच तुम्हाला एक साडी जी आहे ती घरपोच कितीला होईल, तर नऊशे रुपयाला तुम्हाला घरपोच होणार आहे, ज्याच्यामध्ये डिलिव्हरी चार्जेस वगैरे कुठलेही नाही आहेत. आणि ही जी साडीची क्वालिटी आहे ही एक नंबरच्या क्वालिटीमध्ये साडी येते. आणि तुम्ही जर म्हटला की आम्हाला यातले लो क्वालिटी पाहिजे तर लो क्वालिटीसुद्धा नेक्स्ट टाइम आणली जाईल, पण शेवटी क्वालिटी डिपेंड आहे. दुसरं म्हणजे आता श्रावण येत आहे आणि श्रावणासाठी एक पॅटर्न जो आहे तो मी मागवलेला आहे, जो फक्त आणि फक्त श्रावणासाठी असेल. मला ही साडी बघता क्षणी खूप म्हणजे खूप आवडली, प्रचंड आवडली. कापड जे आहे ते एकदम छान कापड आहे, त्याला बॉर्डर अशा पद्धतीची आहे. आता बघा मी काही ह्या साड्या अशाच नुसत्या दाखवणार नाहीये, तुम्हाला आता आवडल्या तर तुम्ही ऑर्डर करू शकता, ज्या ज्या वेळेला मी घालून दाखवेन, कारण ह्यातली एक साडी माझ्यावर इन्व्हेस्टमेंट होणारच आहे, त्याशिवाय बिझनेस होत नव्हतो. तर ही जेव्हा मी नेसेन तेव्हा तर तुम्हाला कळेल, पण दाखवते. हे बघा, याला एक म्हणजे पहिला गोंडे आहेत, गोंड्याची साडी मला आवडते, बाकी मला माहीत नाही. ही पूर्ण जी वर्क आहे ना पूर्ण पदरावर आणि सोबत खाली बॉर्डरवरती सुद्धा वर्क आहे, बघू शकता. आणि बारीक असं टिकले आहेत हे अशा पद्धतीने.
बाकी फुल वर्क आहे साडीला, फुल म्हणजे फुल, तो अशा पद्धतीने आहे. हे बघू शकता तुम्ही, जसा पाहिजे तसा फुल पाहिजे फुल किंवा हाफ पाहिजे हाफ आपण शिवू शकतो. ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल सहाशे पन्नास रुपयाला, म्हणजे साडेसहाशे रुपयाला ही तुम्हाला घरपोच मिळेल. ही याच्यावर पण मॅच होतं बघा, या ब्लाऊजवरती सुद्धा ही साडी मॅच होत आहे. गोल्डन कलर पार्टीवेअर साड्या, ह्या साड्यांना एवढी मागणी आली आहे. त्यातली साडी जी आहे म्हणजे आतले मी भरपूर पीस आणलेले आहेत बरं का, भरपूर कलर आणलेले आहेत वेगवेगळे, कारण कसं रक्षाबंधन आहे आता आणि भरपूर साऱ्या जणांना वाटते की आपल्याला म्हणजे थोडंसं पार्टीवेअर लुक द्यावा. आमच्यासारख्या वयाच्या असतात ते काटापदराला हे देतात आणि थोड्याशा मुली वगैरे ज्या असतात ना त्या ह्या साडीला प्राधान्य देतात. या साडीमध्ये जवळजवळ मी अकरा कलर आणलेले, मी कलर दाखवते तुम्हाला. म्हणजे हा एक कलर आहे, हा कलर जो आहे तो हा कलर आहे, हे बघू शकता. तिसरा कलर जो माझ्याकडे आहे, मी नेसलेले होते गोल्डन कलर, हा भरपूर प्रमाणात ना म्हणजे आवडणारा कलर आहे सर्वांचा. चौथा जो कलर आहे तो हा कलर आहे, पूर्णपणे फिरता कलर आहे बघा, दोन कलरमध्ये आहे हे. त्याच्यानंतर हा एक कलर आहे, तो कलर आणि हा कलर थोडासा फरक आहे, तो फिरत्यामध्ये येतो, हा थोडासा फिरता येत नाहीये, डार्कमध्ये येतो हा. हा एक आहे. तर एक म्हणजे हा एक कलर आहे, त्याच्यानंतर हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक हा एक आहे लॅव्हेंडर कलर आणि लास्ट कलर जो आहे हा राणी कलर. आता बरेच जण याला गुलाबी म्हणतात, कॅमेऱ्यामध्ये थोडासा हे फेंट दाखवतोय पण हा राणी कलरमध्ये येतो. तुम्हाला ही साडी किती रुपयाला मिळेल तर जवळजवळ सातशे रुपयाला ही साडी तुम्हाला घरपोच मिळून जाईल. तर गौरीसाठी पण काही साड्या आणलेल्या आहेत किंवा सणासाठी पण असू दे, ज्या काठपदरमध्ये आहेत. आणि यातली एक साडी जी आहे ती मी माझ्यासाठी काढली आहे. तुम्हाला काही ते कलर मिळतील भरपूर सारे, म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं ना की तू घातलेली साडीच म्हणजे तोच कलर तोच कलर, तर माझ्यासाठी जो कलर जो आहे तो मी काढलेला आहे. ज्यावेळेला फुल नेसेन वगैरे तेव्हा तुम्हाला दिसेनच, पण तरी पण सांगते की ही जर साडी कोणाला आवडली तर त्याची सुद्धा तुम्ही ऑर्डर मला देऊ शकता. तर एक म्हणजे पहिला याचा पदर दाखवते, प्राइस सांगते तुम्हाला मी नंतर. बॉर्डर कशी आहे साड्यांची, साडी जर बघायला गेले तर सगळ्या साड्या उंचीला भरपूर आहे, ती पण बॉर्डर हीच आहे. आणि मधी जे आहे ते अशा पद्धतीनं बुट्ट्या आहेत. मी फक्त तुम्हाला आता अंगावरती टाकून दाखवते, बाकी प्रॉपर साडी तयार झाली की तुम्हाला दिसेल. तर हे बघू शकता, ब्लाऊज महत्वाचा येतो ना बऱ्याच जणींना की हा नेसता पदर आणि हा आहे ब्लाऊज, याला पण बॉर्डर वगैरे दिलेले आहे. आणि अशा पद्धतीने चौखडा, जे आतल्या चौखडा डिझाईन असते ना ती ब्लाऊजवरती आहे. हा बघा चॉकलेटी, बरेच जण वाईन कलर पण म्हणतात, आम्ही चॉकलेटी कलर म्हणतो. सेम पदर वगैरे सगळं डिझाईन वगैरे बुट्ट्या सगळं काही फरक नाहीये. तर हा एक कलर आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हा राणी कलर आहे. त्यानंतर हा एक कलर आहे पर्शियन ब्ल्यू कलर, मस्त वाटते. हा आहे आंबा कलर.
तर याच्यामध्ये पाच कलर येतात, पाच कलर पण मी तुम्हाला शेअर केले. बरं, ही साडी जी आहे ही तुम्हाला कितीला मिळेल तर ही नऊशे रुपयाला घरपोच मिळेल. कारण काठ पदर सोबत कपडा क्वालिटी, कारण याचा जो कपडा आहे ना तो सांगते मी तुम्हाला. कपडा जो आहे तो सिल्क सिल्कमध्ये येतो, म्हणजे एकदम असा मऊसूत कपडा आहे. ज्यावेळेला आपण साडी नेसतो ना तर अंगाला अशी चापून चोपून बसण्याजोगी साडी आहे, म्हणजे अशी फुगीरपणा जो आहे ना तो तुम्हाला जाणवणार नाही. आता मी नेसल्यानंतर तुम्हाला जाणवेलच. आणि लास्ट साडी जी मला तिथं भरपूर प्रमाणात आवडली आणि मी ती साडी जी आहे ती भरपूर जास्त प्रमाणात खरेदी केलेली साडी ही आहे. ही पण श्रावणासाठीच आहे, पण सोबत पार्टीवेअर वगैरे हे ते म्हणून बरेच जण वापरू शकतात. तर ही साडी जी आहे ती एक पीस खोलून दाखवते तुम्हाला, कारण मला तर ती खोलून सगळं करून ब्लाऊज वगैरे करून घ्यावंच लागणार आहे. याला पूर्णपणे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, फुल एम्ब्रॉयडरी वर्क. क्रीम कलरचा कलर क्रीम कलर आहे आणि गोल्डन कलरचं याच्यावरती वर्क आहे. ही पायाकडचा भाग आहे आणि या साडीवरचा ब्लाऊज जो आहे तो पण वर्कमध्ये आहे. हे बघू शकता वर्क आहे याच्यावरती, हाताला सुद्धा वर्क आहे. पाहिजे तसं आपण शिवू शकतो. वन साइडमध्ये वगैरे भरपूर सारे आहेत त्याच्यावर, किंवा तुम्ही असं पूर्ण माझ्यासारखं मी रेग्युलर जशी पिन करते ना तशी सुद्धा. हे बघा, आणि पदर जो आहे तो फुल वर्कमध्ये आहे. तरच याच्या बॉर्डरवरती म्हणजे कटवर्क बॉर्डर आहे, पण बॉर्डरला सुद्धा डायमंड आहेत. आता प्राइस वगैरे तर स्क्रीनवरती प्रत्येक साडीची प्राइस वगैरे मी तुम्हाला टाकेन. जरी कुठलीही साडी आवडली तर मी जो नंबर देत आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव हा जो नंबर आहे याच्या व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला तुम्हाला जो कुठला कलर आवडलेला आहे त्या कलरचा स्क्रीनशॉट आणि जी कुठली साडी असेल ती तुम्ही ती साडी टाकू शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्या व्हॉट्सअपवरती ऑर्डर करू शकता. दुसरी गोष्ट सांगेन, बऱ्याच जणींना वाटेल की ताई संग बोलावं, पण काय होणार सांगते मी, सगळ्यांनी जर एकत्र कॉल केले, कारण माझी फॅमिली खूप मोठी आहे, सगळ्यांनी जर एकदम कॉल केले तर मोबाईल तो हँग होईल आणि तेवढा वेळेचा पण प्रॉब्लेम आहे. थोडंसं माझं बस्तान बसू द्या, कोणीतरी मला मिळू दे बाबा ह्या सगळ्या गोष्टी थोडंफार याला मला मिळणार, याला मला कुठलीही लेडीज जी आहे ती मदतीला मिळेल, पण ते सगळ्या पहिल्या सगळ्या गोष्टी बघून मी करणार आहे पुढं हळूहळू हळू. कारण माझं आता सध्या फोकस जास्त करून माझं घर आणि यूट्यूब ह्या गोष्टींकडे जास्त माझं हे आहे, त्यामुळे ह्या हळूहळू सगळ्या गोष्टी मी करेन. पण तुम्ही फक्त आता सध्या सांगेन व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअपला जी काही तुमची ऑर्डर असेल ते तुम्ही टाकू शकता. तिथं बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला तिथं देईन. या नवीन व्यवसायाला किंवा ह्या नवीन सुरुवातीला नक्कीच तुम्ही सर्वांनी भरभरून आशीर्वाद द्यावे हीच अपेक्षा आहे. आणि बाकी जर तुम्हाला वाटलं की यातलं कुठलंही जर तुम्हाला घ्यायचं आहे ते घेऊ शकता. असो, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.